वन खात्याला अधिकृत पहिला हा फोटो कळपाच्या, हत्तीच्या कळपाचा फोटो BD Chechar यांच्यामुळंच मिळाला. याचं जे काय तळमळ होती, तगमग होती की त्याला शब्द नाहीत. काय होऊ शकतंय आणि कशा स्वरूपाची पत्रकारिता आपण करू शकतो याचं दर्शन BD Chechar यांनी दाखवलं.
तर या प्रदर्शनाच्या निमित्ताने आपल्याला जो हत्तींचा थैमान दौडामार्ग आणि चंदगड या भागात झालेला, तर त्याबद्दल आपण म्हणजे आपण आणि बीडी सर दोघे एकत्र होतात, तर कसा तो होता किंवा त्याची आधीची परिस्थिती पहिल्यांदा कशी होती, इथे तुम्ही कसं प्लॅन केलं ते, त्याबद्दल आपण काय सांगाल?
म्हणजे हत्ती हा प्राणी सर्वांना माहिती आहे आणि आपल्या विशेषतः कोल्हापूर जिल्ह्याला हत्तीचं प्रत्यक्षात जंगलात बघायची असं कुठं प्रकारच घडला नव्हता. आणि पहिल्यांदा दोडामार्ग परिसरात हत्ती आले. आम्ही रोज आमच्या बातमीदारांच्याकडून येणाऱ्या बातम्या वाचायचो, आजरा, चंदगड, दोडामार्ग या सगळ्या ह्याच्यातल्या, की हत्तीनं असं असं थैमान घातलं, हत्तीनं ऊसाचं असं नुकसान केलं, पिकांचं नुकसान केलं. पण त्यावेळची परिस्थिती अशी होती की पहिल्यांदा हत्ती म्हणजे हे जिवंत हत्ती कोल्हापूरच्या या ग्रामीण परिसरात पहिल्यांदा आले, विशेषतः आजरा, चंदगड या परिसरात. आणि लोकांना त्याची भीती वाटत होती, पण कुतूहलही होतं आणि हत्ती या प्राण्याबद्दल एक प्रेमही होतं. ज्या ज्यावेळी हत्ती एखाद्याच्या शेतात यायचा तर त्याच्या पायाचे ठसे त्या शेतात उमटायचे. लोक अगदी अगदी भावना हे होऊन त्या आपल्या शेतात हत्ती आला याचं त्यांना अतिशय चांगलं वाटायचं, शुभ वाटायचं म्हणा. आणि त्या हत्तीच्या पावलाचा जो ठसा असतो त्याची पूजाही महिला करायच्या. असं हत्तीचं आणि लोकांचं एक तिथं एक भावनिक असं नातं पहिल्यांदा होतं. पण नंतर नंतर काय व्हायला, एका हत्तीचा दोन हत्ती, दोन हत्तीचे तीन हत्ती, तीन हत्तीचे चार हत्ती असं पहिल्यांदा घडलं. आणि साधारण एक 4-5 हत्तींचा कळप तरी रोज कुठल्या ना कुठल्या गावात, रोज कुठल्या कोणाच्या तरी शेतात, रोज त्याचं ते जे काय ते हत्तीचा चित्कार म्हणायचा तो, त्या चित्काराचा आवाज आपल्याला इथं कधीतरी ऐकलेला सोपा वाटतो, पण हत्ती एकामागून एक चित्कार करू लागला तर कसा थरकाप पडतो, अशी सगळी परिस्थिती होती. मग यात मला इच्छा अशी झाली होती किंवा चेचरना की हे रोज आपण वाचतोय अन्य बातमीदारांच्या तिकडच्या, तर आपण हे शूट का करू नये, अशा पद्धतीचं आलं. आणि सांगायला अगदी हरकत नाही, सकाळचं संपादकीय विभाग आणि सकाळ हे दैनिक जे आमचं होतं ते अशा कल्पनांच्या पाठीमागं 100% उभं राहायचं.
2-3 दिवस त्यांनी जायला परवानगी द्यायला लेट झाला, पण त्याच्या मागचं कारणही असं होतं, आम्हाला समजलं की आपण यांना बातमीसाठी अशा या हत्तीच्या प्रदेशात जा म्हणतोय, तिकडं काय झालं तर काय, अशा काळजीने त्यांनी एक 2-3 दिवस आमचा तो जो प्रस्ताव होता की आम्ही दोडामार्गला जाऊन येतो, त्या भागात जातो आजऱ्याला, तो त्यांनी काय लगेच मंजूर केला नाही. पण 2-3 दिवसानंतर ऑफिसची गाडी, ऑफिसचा ड्रायव्हर, मी, चेचर आणि एक सहकारी अशा पद्धतीनं दोडामार्ग परिसरात गेलो. दोडामार्ग परिसरात गेलो तर म्हणजे पहिल्यांदा अशा पद्धतीनं शूटिंग करायला, हत्तीचं वास्तव शूटिंग करायला पत्रकार आलेत असं म्हटल्यानंतर तिथली काही तरुण मंडळी आणि ग्रामस्थ मंडळी तयार झाली. आणि त्यावेळी जे हत्तीबद्दलचं त्यांचं एक 2-3 महिन्यापूर्वीचं मत होतं, हत्ती येऊ दे आपल्या शेतात, खाऊ दे, खाल्लं तर किती खाणार आहे वगैरे, असं एक साधा भोळा विचार त्यांच्या सगळ्या कल्पनेमागं होता. पण 2, 3, 4 महिन्यानंतर जसं हत्तीचा कळप येऊ लागला तसं हत्ती काय नुकसान करू शकतो हे त्या गावकऱ्यांच्या ध्यानात आलं आणि त्यांनी हत्तीच्या विरोधातल्या बातम्या, म्हणजे हत्तीला पकडा, या कळपाला इथून घालवा, वन खातं काय करतंय, अशा पद्धतीनं त्यांच्या तक्रारी सुरू झाल्या. तिथल्या वन विभागाच्या कार्यालयासमोर आजऱ्याच्या तिथल्या ग्रामस्थ येऊन मोर्चा काढू लागले, निदर्शने करू लागले. म्हणजेच हत्तीबद्दलची एक चिडीची भावना हळूहळू हळू तिथल्या सगळ्या रहिवाशांच्यात निर्माण झाली. आम्ही गेलो, साधारण दुपारी 2-2:30 वाजता गेलो. ते एका ठिकाणी सगळं आमचं साहित्य ठेवलं आणि 6-6:30 वाजले होते, म्हणजे थोडं अंधारून आलं होतं. आणि आम्ही बाहेर आलो, जरा चक्कर मार्या, बघतोय तर सगळी गावं सामसूम, म्हणजे कुठल्या चित्रपटातलं मी सांगतोय किंवा काय असं सांगतोय, गावं सामसूम असं का, तर तिथले जे तरुण दोघं तिघं आमच्याबरोबर होते, आम्हाला खूप त्यांनी मदत केली. तर ते म्हणाले हत्तीची भीती हे असं दिवस मावळला की कुणीही बाहेर पडत नाही, दुकानं बंद होतात, लोक आपापल्या घरी जेवढं जाता येईल तेवढं जातात, किंबहुना एकटा कुठेही न जाता रात्रीनंतर चौघं 5 जण मिळून जातात, एवढा इथं हत्तीची दहशतच आहे. आणखी आमची उत्कंठा वाढली की हे काय अगदी वेगळंच आहे. मग त्या दिवशी रात्री 10च्या सुमारला आम्ही दोडामार्गच्या त्या रेस्ट हाऊसमध्ये राहिलो होतो. तिथं हत्तीच्या कळप आलाय असं कळालं. आम्ही रात्री बाहेर पडलो. प्रत्यक्षात हत्ती आम्हाला दिसला नाही, पण हत्तीचे चित्कार आम्ही ऐकले आणि जे वन खातं काय करतंय असे सगळे लोक सहज टीका करत होते, वन खात्याचे कर्मचारी करतात तरी काय. तर आम्ही बघितलं 3 ते 4 म्हणजे वन खात्याचे कर्मचारी त्या हत्तींच्यावर म्हणजे पाळत ठेवायसाठी रात्री कुठं होता, कुठं गेला, काय गेला ह्याच्यासाठी होते. आणि त्या माणसांची आम्ही अवस्था बघितली की किती वन खात्याची माणसं म्हणजे जणू काय असं की अगदी धाडस बिडस आहे वगैरे असं, शेवटी माणूस तो माणूसच. आणि तेही हत्तीचा असा चित्कार वन खातंही पहिल्यांदाच अनुभवत होतं. त्यामुळे पहिल्या रात्री आम्हाला निदान हत्ती नाही बघायला मिळाला, पण हत्तीचा चित्कार आणि हत्ती न दिसताही त्याची दहशत कशी साऱ्या परिसरावर येते याचा अनुभव घेतला. आणि पुन्हा मग आमचं दुसऱ्या दिवशी त्या वन खात्याच्या कर्मचाऱ्यांशी आमची चर्चा सुरू झाली. ते म्हणाले काल या एक्स ठिकाणी होता, वाय ठिकाणी होता, असा त्याचा रात्रभर प्रवास सुरू होता. मग ते आम्ही जाऊन पायाचे ठसे त्याचे, त्यानं केलेले नुकसानीचे सगळं कशा पद्धतीनं नुकसान झालं होतं भात शेतीचं वगैरे ते घेतले. आणि साधारण एक 3-3:30 वाजले होते आणि एक निरोप असा आला की हत्ती 10 ते 12च्या संख्येनं अमुक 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 ठिकाणी आहेत. वन खात्याच्या, म्हणजे अगदी मी सांगतो, वन खात्याच्या कर्मचाऱ्यांनाही तिथल्या लोकांनी दिलेली ही माहिती पटेना. ते म्हणाले एवढं शक्यच नाही, कारण कधीही हत्ती, जंगली हत्ती कोल्हापूर जिल्ह्याच्या असा हद्दीत आला नव्हता. आला होता तो 1, 2, 3, 4 एवढे हत्ती दिसायचे, पण 10 ते 12 हत्तीचा कळप आहे असं त्या दिवशी माहिती कळाली. दुपारची एक वेळ होती आणि सगळेच चपापले, हे काहीतरी वेगळंच आहे असं आहे. मग ती रात्र आली आणि 2 ते 3 हत्ती दोडामार्ग जवळचं एक छोटंसं एक खेड होतं. वन खातं म्हणजे मी असं नाही म्हणत हे सगळा प्रवास आम्ही चालत करत होतो किंवा हत्तीमागं पळत होतो असंही नाही. वन खात्याची जीप होती, आमच्या ऑफिसची जीप होती आणि आम्ही एका खेड्यात गेलो. मशाली घेऊन एक 15 ते 20 माणसं असं त्या अंधार होता, 10-12 खोपीचं असं घर होतं आणि दारात मशाल घेऊन बसलेली ती सगळी मंडळी होती. ते म्हटले आत्ता इकडं पुढं गेलाय, पुढं जायला त्याला वाट नाही, काही मिनिटात तुम्हाला म्हणजे काय एक तासभरानं तरी तुम्हाला हत्ती दिसणार यात काय शंका नाही असं म्हणाले. मग आम्ही तिथं थांबलो. ते जे आम्ही बघितले हत्ती 2, 3, 4, त्यांची पळापळ, त्यांच्या मागं डबे वाजवत पळणारी त्या गावातली माणसं, प्रत्येकाचा एकच त्यावेळा होतो की हत्ती नुकसान खूप करतो त्यामुळे चिडले होते. बाकीच्या हत्तीच्या एकूण वर्तनाबद्दल कोणाचं काय दुमत नव्हतं. आणि जिथं जिथं हत्ती जायचा ना तिथं मी बघितलं पत्र्याचे डबे पूर्वी शेलतेलाचे वगैरे मिळायचे, ते डबे जोर जोरानं वाजवत, थाळ्या वाजवत हत्तीच्या मागणं लोक सगळे पळायचे आणि त्याला पुढं कुठं जातो माहीत नाही, पण आपल्या गावच्या हत्तीतून तो जावा असंच आहे. अक्षरशः डबे फुटले ते पत्र्याचे रात्रभर वाजवून त्यांचं. मग 3-3:30 वाजता ते म्हणाले आता त्याचा कुठं वावर नसतो. म्हणजे ते आम्हाला एक असं कळालं की पहाटेने तो कुठं काही पुढं काही करत नाही. 3-3:30 पर्यंत त्याचा हा सगळा उच्छाद असतो. आणि दुसऱ्या दिवशी साधारण 12, 12:30, 1च्या सुमाराला अगदी अनपेक्षितपणे तिथला एक, मी मुद्दाम सांगतो कोण मुलगा होता तो, म्हणजे ही एक सामाजिक स्थिती यातनं आम्हाला बघायला मिळाली. ज्या वेळा इथं आपल्या इथं ब्रिटिश राज्य करत होते त्यावेळी त्यांनी अक्षरशः अगदी खालच्या थरातली कामं करण्यासाठी अगदी आफ्रिकेतली, वेस्ट इंडिजमधली माणसं इकडं ते सगळी घेऊन आले होते. आणि त्यातली ती मुलं धाडशी, ती आम्हाला सांगायची असत. ते म्हणाले अमुक अमुक ठिकाणी आहे. आम्ही त्याला विचारलं खरोखर आहे, तुम्ही चला. वन खात्याचे कर्मचारी म्हणाले अहो असे कोणी आता काहीही सांगतं, इकडं होता तिकडं होता. मग जायचं ठरवलं, एका उंच याच्यावर जाऊन तो आमच्याबरोबर तो मुलगा बसला ज्यानं हे पाहिलं होतं. आणि एक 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 हत्ती यायला सुरुवात झाली. 10 ते 11 हत्ती, म्हणजे पिल्ली आम्हाला दिसत नव्हती थोडं उंचावर बसल्यामुळं. 10 ते 11 हत्तीचा पहिला कळप बसला. आणि चेचर म्हणजे एक असा, म्हणजे BD Chechar हे आता ज्यांच्या प्रदर्शनाच्या संदर्भानं आपण बोलतोय त्याच्यासारखा मी वेडा माणूस त्या ह्याच्यात बघितलं. किती वेळा मी त्याला धरायचो, चेचर हलू नकोस, जागचा हलू नकोस, काहीतरी होईल, म्हणजे उत्साहाच्या भरात हे कुठं पुढं जाऊन होईल. पण त्याला ते एवढं सगळं ताजं चित्र बघायला मिळालं ना, चेचरनं त्याचं चीज केलं. म्हणजे त्याच्या मनातली इच्छा, या असे फोटो आपल्याला मिळावेत, पुन्हा गेलाय आणि फोटो काढून आलाय असंही नाही. त्याचं आणि माझं असं ठरलंच होतं, किती पळायला लागू दे, किती त्रास होऊ दे आणि हत्तीचा तो कळपाचा फोटो आम्हाला पहिल्यांदा मिळाला. वन खात्याला दाखवला. वन खातं तर जो अधिकारी जे होते ते म्हणले हे काय वेगळंच आहे, म्हणजे आता इथं एवढे हत्ती आले, म्हणजे त्यांच्या पुढं पुढचे सगळे काही धोके त्यांनी ओळखले. आणि वन खात्याला अधिकृत पहिला हा फोटो कळपाच्या, हत्तीच्या कळपाचा फोटो BD Chechar यांच्यामुळंच मिळाला. आणि नेमकी हत्तीची स्थिती त्या तालुक्यात काय आहे याचं निदान पुढच्या उपाययोजना करताना तरी त्याचा खूप उपयोग झाला. पण त्या काळात मी ते हत्ती बघितले, तिथली माणसं बघितली, तिथलं वातावरण बघितले, पण BD Chechar याचं जे काय तळमळ होती, तगमग होती की त्याला शब्द नाहीत. म्हणजे आम्ही म्हणतो की पत्रकार सगळं असं लिहू शकतात, शब्द वापरू शकतात असं काय, पण त्याच्या त्या ह्याला शब्द नव्हते. अशा पद्धतीने BD Chechar तिथं रावला. त्याला फोटो मिळाले नसते तरी चालले असतं, असं सकाळनं आम्हाला असं काय म्हटलं नव्हतं गेलाय तर फोटो मिळाला पाहिजे वगैरे, कुठलीही अट नव्हती. पण आपण मिळवायचा प्रयत्न केला, त्याच्यासाठी थोडं आपली धडपड दाखवली, थोडं धाडस दाखवलं. धाडस म्हणजे एकट्या असं नव्हे, तिथल्या सभोवतालच्या माणसांना बरोबर घेऊन जर धाडस दाखवलं तर काय होऊ शकतंय आणि कशा स्वरूपाची पत्रकारिता आपण करू शकतो याचं दर्शन BD Chechar यांनी दाखवलं. सकाळमध्ये दुसऱ्या दिवशी त्याचा फोटो पहिल्या पानावर प्रसिद्ध झाला. दरम्यान आम्ही त्या रात्री परत आलो होतो, प्रसिद्ध झाला आणि चेचरवर कौतुकाचा वर्षाव. नक्कीच तसं होतं, कारण आम्ही फक्त फोटो घेतात काय अलीकडचे काय म्हणतात ते छायाचित्रकार वृत्तपत्राले मोर्चा असेल, महापुराचा असेल, कुठं दंगल असेल, कुठं काहीतरी असा वेगळ्या अँगलनं वगैरे फोटो मिळत असेल, पण असा हत्तीच्या कळपाचा फोटो पहिल्यांदा आला. आणि मी सांगतो तेवढ्या हत्तीच्या कळपाचा पुरावा वन खात्याला मिळाला आणि तिथून पुढं त्या हत्तींना त्या परिसरातून घालवण्यासाठी म्हणजे याचा अर्थ की नुकसान खूप करत होते, काहीतरी उपाययोजना करायला पाहिजे म्हणून वन खात्यानं एलिफंटा गो बॅक अशा स्वरूपाची एक त्यांची थीम होती. त्याला वन खात्याचे मंत्री, वन खात्याचे अधिकारी सगळे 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 त्या हत्तीच्या परत पाठवण्याची जी बबनराव पाचपुते वन खात्याचे त्यावेळा मंत्री होते आणि ती तारीख त्यांची ठरली होती अमुक अमुक या दिवशी होणार आहे. आणि त्या यालाही आम्ही पुढे गेलो. आता आपणच दाखवला आहे आणि आम्हालाही अभिमान की आम्ही काढला म्हणून यांना एवढे दिसले वगैरे. आणि ती वन खात्याची मोहीम म्हणजे एक 100-150 वन खात्याचे कर्मचारी अन्य जिल्ह्यातून किंवा जवळच्या जिल्ह्यातून, जवळच्या परिसरातून त्यांनी आणले होते. आणि त्यांनी हत्तीला परतवणं म्हणजे आवाज करून यासाठी बांबूचं एक असं वाद्य तयार, वाद्य नव्हे पण ज्याचा आवाज येईल ते असं एकावर एक आपटलं की असं करायला होतं. आणि हे म्हणजे एक विनोदाचा भाग किंवा सरकारी कामकाजाचा भाग कसा असतो हे देखील आम्हाला त्या निमित्तानं बघायला मिळालं. त्या वन हत्तीला परत पाठवण्याच्या मोहिमेचं उद्घाटन नारळ फोडून करण्यात आलं सरकारी पद्धतीनं. पहिला तो जे बांबू होते वाजवायचे म्हणजे हत्तीला, ते असं धरून बबनराव पाचपुतेनं ते वाजवलं. मग इतर सगळ्या कर्मचाऱ्यांनी ते वाजवायला सुरू केलं. आणि त्यात हत्ती गोबॅक म्हणजे त्या मोहिमेसाठी 2 पाळीव हत्तीही घेतले होते. ते पुढं होते, पाठीमागे पाचपुते, म्हणजे आम्हीही त्यातलाच एक घटक होतो. आणि त्या सगळ्या गोंधळामुळं तो जंगली हत्ती राहिला बाजूलाच, पण जो तो पाळीव हत्ती जो पिसाळामध्ये तो हे झाला, असा डिस्टर्ब झाला आणि तोच पाठीमागं सगळ्यांच्या अंगावर धावून आला. आणि हत्ती मोहीम त्या दिवशी त्या क्षणालाच तिथं थांबवली ते सगळ्यांनी. आणि मग नंतर हळूहळू एक दोन हत्ती, एक दोन हत्ती बाहेर घालवत अशा पद्धतीनं ती मोहीम राबवली. पण आम्हाला एक यातलं या पत्रकारितेच्या निमित्तानं एक एवढं समाधान अशा अर्थानं मिळालं की आपण एक लाईव्ह अशा पद्धतीनं ती कव्हर करू शकलो. आणि चेचरनं त्याला जी ती एक संधी मिळाली त्याचा पुरेपूर अगदी वापर करून घेतला. फक्त हत्तीचेच फोटो काढले असं अजिबात नाही, हत्तीचा कळप तर काढला, हत्तीच्या हालचालींचा घेतला, पण त्याचे त्या ग्रामीण जीवनावर झालेले जे काही परिणाम होते, सामाजिक परिणाम होते, आर्थिक परिणाम होते, ते देखील त्यांनी बारीक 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 त्यातले बारकावे टिपत त्यांनी छायाचित्र काढली. आणि तो एक आणि महाराष्ट्र शासनानं ती सगळी छायाचित्र अधिकृत मानून कोल्हापूर जिल्ह्यात एवढे एवढे हत्ती आहेत वगैरे त्याचा अहवाल करायला त्यांना सोपं झालं. पण अशा पद्धतीची पत्रकारिता प्रत्यक्ष फील्डवर जाऊन म्हणजे इतर ठिकाणी आपण फील्डवर जातोच, पण अशा ठिकाणी घनदाट जंगलात जाणं, तिथल्या त्या हत्तीच्या कळपाच्या मागे तिथल्या लोकांच्या बरोबर जाणं, छायाचित्र टिपणं आणि नेमकं काय स्वरूप आहे हे सगळ्या जगासमोर आणणं, हे काम चेचरनं अतिशय चांगल्या पद्धतीनं केलं. म्हणजे तो एक त्याचा माइलस्टोनच ठरला हत्तीच्या. आता जसं आपण हत्तीची हे एक काय कधी ना कधीच क्वचितच मिळणारा हा प्रसंग चेचरच्या कॅमेरासमोर आला आणि त्याचं त्यानं सोनं केलं, यात काही प्रश्नच नाही.